चंद्रकांत शिरोडकर यांचा श्रावण संध्या घेऊन येते रिमझिम बरसात, श्रावण संध्या घेऊन येते रिमझिम बरसात आणि ग्रीष्म संध्या घेऊन येते घामाची सौगात, घामाची सौगात. गोल्डन कट्टा जमतो येते मधुर गाणी गात. अहो, गोल्डन कट्टा जमतो येते मधुर गाणी गात. आज कट्टाही आनंदाने म्हणतो, happy birthday Chandrakant, happy birthday, happy birthday. आहेच शिरोडकर गोल्डन कट्ट्याचे सेक्रेटरी, आहेत शिरोडकर गोल्डन कट्ट्याचे सेक्रेटरी. नाहीच नुसते नेटकरी, नाहीच नुसते नेटकरी, ते तर कार्यक्रम नीट करी, कार्यक्रम नीट करी. आनंदाने सांगतात रंगवून पौराणिक कथा परोपरी, आनंदाने सांगतात रंगवून पौराणिक कथा परोपरी आणि वारा गाई गाणे ही संवेदनाही आहे त्यांच्यावरी, ही संवेदनाही त्यांच्यावरी. आता कट्टा आनंदाने म्हणतो बर्थडे गीत आज आहे बरे तरी, आज आहे बरे तरी. या कट्ट्यावर आहेत अनेक अद्भुत किमयागार, या कट्ट्यावर आहेत अनेक अद्भुत किमयागार. मराठीच गाणे गाणारे, काही करावकेवरच गाणारे, काही फक्त करावकेवरच गाणारे आणि काही आहेत स्टार मेकरवर गाणारे.
अरे वा.
शिरोडकरांना आवडतात जुने गाणे, हिंदी मराठीतील सारे, हिंदी मराठीतील सारे. रसभरी संदर्भासह, रसभरी संदर्भासह विश्लेषण गोष्टीचे करतात. आज कट्टा खरं तर हॅपी बर्थडे गीत गातो ना रे, हॅपी बर्थडे गीत गातो ना रे. असेही आहेत हे किमयागार गावी घर बांधणारे, असेही आहेत हे किमयागार गावी घर बांधणारे. सुखद कधी कष्टमय प्रवास सतत करणारे, कधी सुखद तर कधी कष्टमय असा प्रवास सतत करणारे. मालवणी खाजा या कट्ट्यावर न विसरता आणणारे, न विसरता आणणारे आणि कुटुंब वत्सल काळजी घेणारे आणि नातीचे सर्व लाड पुरविणारे, नातीचे सर्व लाड पुरवणारे. आज एका सुरात हॅपी बर्थडे गीत गातात सारे, हॅपी बर्थडे गीत गातात सारे. मराठी नाटक पौराणिक ग्रंथाचे स्मरण ठेवणारे, योग प्राणायाम चिंतन मनन अविरत करणारे. प्रभो पूर्ण आरोग्य या स्वामी समर्थाच्या दासास लाभो, प्रभो पूर्ण आरोग्य या स्वामी समर्थाच्या दासास लाभो आणि शतायुषी ऐश्वर्य या भक्तास लाभो, शतायुषी या भक्तास लाभो.
अरे वा. हो, हो. बहुत
Very good, very good.
बहुत बढ़िया.
मराठी बोलतो.
खूप छान.
खूप छान. अरे वा.